माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. तर या दिवशी उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. महाशिवरात्री माघ वद्य त्रयोदशीला महाशिवरात्री म्हणतात. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्र असं म्हटलं जातं. तर शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजेच शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. तर त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावरती होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करायचे आहे. महादेवांच्या भक्तांसाठी महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. तर या दिवशी भक्त महादेवांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगावरती गंगेच्या शुद्ध पाण्याने अभिषेक घालतात. तसेच त्यांच्या आवडीच्या वस्तू भांग, धतुरा, आगची फुले अर्पण करतात. तर या दिवशी भाविक महादेवांची पूजा करतात आणि उपवास करतात. मात्र अनेक लोक असतील जे पहिल्यांदाच शिवरात्रीचा उपवास करत असतील. अशा परिस्थितीत शिवरात्रीचा उपवास कसा सुरू करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. वर्षातील 12 महिन्यात एक शिवरात्री येते, पण त्यापैकी फेब्रुवारी मार्च महिन्यात येणारी महाशिवरात्री महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी भगवान शिवाचा विवाह देवी पार्वतीशी झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते. व्रत पाळताना ही पूजा केली जाते. महाशिवरात्री हा पवित्र सण भारतासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा होते. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. शिवलिंगावरती दही थापण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. तर पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:47 सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 9 मार्च रोजी संध्याकाळी 6:17 समाप्त होणार आहे. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी निशिता काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. त्यानुसार यंदा 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्री व्रत पाळण्यात येणार आहे. त्यानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या पूजेचा मुहूर्त संध्याकाळी 6:25 ते 9:28 पर्यंतचा आहे. याशिवाय 4 प्रहरांचा शुभ काळ देखील आपण जाणून घेणार आहोत.
तर महाशिवरात्री 4 प्रहर मुहूर्त आहे. रात्रीच्या पहिल्या प्रहर पूजेचा वेळ आहे सायंकाळी 6:25 ते रात्री 9:28 पर्यंतचा. तर दुसरा प्रहर मुहूर्त आहे रात्री 9:28 ते मध्यरात्री 12:31 पर्यंतचा. तर तिसरा प्रहर मुहूर्त आहे मध्यरात्री 12:31 ते 3:34 पर्यंतचा. तर चौथा प्रहर मुहूर्त आहे पहाटे म्हणजे 9 मार्च रोजी पहाटे 3:34 ते सकाळी 6:37 पर्यंतचा. शिवरात्री व्रत विधी महाशिवरात्रीच्या एक दिवस आधी सुरू होते. महाशिवरात्रीच्या एक दिवस आधी बहुधा त्रयोदशीला भक्तांनी एकच वेळ जेवावे. शिवरात्रीच्या दिवशी प्रातविधी संपून संकल्प घ्यायचा आहे आणि पूर्ण दिवसाचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळायचं आहे. तर शिवरात्रीचे व्रत कठीण आहे आणि लोक आत्मनिर्णयाची शपथ घेतात आणि ते यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी सुरू करण्यापूर्वी देवाचा आशीर्वाद घेतात. भाविक महाशिवरात्रीची पूजा घरी करू शकतात किंवा मंदिरात जाऊ शकतात. साधारणपणे लोक दिवसा शिवमंदिरात जातात आणि रात्री घरी शिवपूजा करतात. पूजेच्या व्यासपीठावरती शिवलिंग ठेवायचं आहे. पूजा विधी करण्यासाठी गव्हाचा आटा किंवा माती वापरून अस्थायी शिवलिंग बनवता येते. तर शिवलिंगाला आकार दिल्यानंतर लिंगावरती दूध, गुलाबजल, चंदन पेस्ट, दही, मध, तूप, साखर आणि पाणी अर्पण करून अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती बिल्वाच्या पानांची माळ अर्पण करायची आहे आणि नंतर चंदन किंवा भस्म लावायचं आहे. शिवशंकरांना धूप दीप दाखवायचा आहे. शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ आणि फूल हे आपल्याला अर्पण करायचं आहे. शिवलिंग पूजेनंतर देवाकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी ध्यान करण्याचे आणि भगवान शिवमंत्राचे पठण करायचं आहे. तर महाशिवरात्री व्रताचे नियम आहेत. शिवरात्रीचा उपवास पहाटेपासून सुरू होतो आणि दिवसरात्र सुरू असतो. पंचांगाद्वारे सुचवल्यानुसार उपवासाची सांगता फक्त दुसऱ्या दिवशी पारणाच्या वेळेतच आपल्याला करायची आहे. शिवरात्रीच्या वेळी रात्रभर जागरण केल्याने उपवास दुप्पट फायदेशीर ठरतो. घर किंवा मंदिरात शिवपूजेसह जागरण करणे आवश्यक आहे. उपवासाचा कडक प्रकार म्हणजे अन्न, पेय आणि पाणी वर्ज्य करणे. उपवासाचा सौम्य प्रकार म्हणजे दूध, पाणी आणि फळे घेण्यास परवानगी असते. जर ज्यांना शक्य आहे त्यांनीच कडक उपवास करायचा आहे आणि ज्यांना शक्य नाही, वयामुळे किंवा आजारी जर वृद्ध महिला किंवा आजारी व्यक्ती असतील तर त्यांनी सौम्य प्रकारचा उपवास करायचा आहे. म्हणजे दूध, पाणी आणि फळे आपण घेऊ शकता. तर व्रताची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वाईट विचार, वाईट संगत आणि वाईट शब्दांपासून दूर राहायचं आहे. भक्तांनी सद्गुणांचे आचरण करायचं आहे आणि सर्व वाईटांपासून दूर राहायचं आहे. मंदिराच्या आवारात राहणे, भगवान शिवाच्या नामाचा जप करणे आणि परमेश्वराचे महिमा ऐकणे हे भक्तांसाठी सर्वात फायदेशीर हे कार्य या दिवशी ठरणार आहे.
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाला प्रिय गोष्टी अर्पण केल्या जातात, ज्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात. महाशिवरात्री हे व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि काही पदार्थ खाऊ नयेत याविषयी आपण जाणून घेणार आहोत. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवाकडे केलेला उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले दिसतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य करायचे असतात. तर उपवासाबरोबर पूजा देखील महत्त्वाची आहे. तर साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणा खिचडी ही तुपातच बनवावी. तुपात खिचडी बनवणे शक्य नसेल तर तेलात बनवावी, मात्र शेंगदाणा तेलाचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवस असतो. या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळायचं आहे. अति आहार केल्याने पोट बिघडण्याची सुद्धा शक्यता आहे. बटाटा खाण्यापेक्षा रताळे खाण्याला जास्त प्राधान्य द्यावे. निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे फलाहारी व्रत अनेक लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त आपल्याला सेवन करायचं आहे. तर महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खाऊ नयेत? तर महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे. भगर किंवा वरई महाशिवरात्रीला खाऊ नये. महाशिवरात्रीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते. तर या दिवशी मीठ खाणे वर्ज्य असते. शक्य असेल तर विनामिठाचे पदार्थ खावेत, अन्यथा सेंधव मीठ आपल्याला वापरायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे. तसेच कांदा, लसूण, मांसाहार करणे देखील वर्ज्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी नखे कापू नयेत, त्याचबरोबर केसही कापू नयेत असं सांगितलं जातं. या उपवासाला बरेच जण वरीचे तांदूळ किंवा भगर खाणं टाळतात. त्याऐवजी नारळ, दूध, मसाला दूध, फळं, खजूर, अंजीर, शेंगदाणे, उकडलेले बटाटे, रताळे, राजगिऱ्याचा लाडू, चिक्की, शेंगदाण्याचा गूळ घालून केलेला किंवा शिंगाड्याचे पीठ व खजुराचे यांचे लाडू, साबुदाण्याची खिचडी, वडे, थालीपीठ, साबुदाण्याच्या पिठाचे साजूक तुपातले लाडू हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. उपवासाचा एक मुख्य उद्देश म्हणजे शरीर आणि मनाला नियमित जीवनातून विश्रांती देणे. या व्यतिरिक्त उपवास शरीरातील विषारी पदार्थांपासून मुक्त होण्यास मदत करतो. त्यामुळे राजस किंवा तामसिक गुण प्रज्वलित करणारे पदार्थ टाळले जातात. शिवाय ब्रह्मचर्य पाळल्याने लोक आत्मसंयम ठेवतात. उपवास भक्तांना त्यांच्या इंद्रियांवरती नियंत्रण ठेवण्यास, त्यांचे मन, शरीर शुद्ध करण्यास आणि त्यांच्या अंतर्मनाशी जोडण्यास मदत करतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूजा's कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.